नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रितू. यशाच्या सूत्रात आपलं स्वागत आहे. यशस्वी लोक काय करतात ते आज मी सांगणार आहे. यशस्वी होण्यासाठी स्वतःला सतत मेंटली, फिजिकली चॅलेंज करत राहायचे. स्वतःला सतत विचारायचे की आज दिवसभरात मी अशी कोणती कामे केली आहेत ज्यामुळे माझे मानसिक अवस्था छान राहणार आहे आणि माझे शारीरिक स्वास्थ्यसुद्धा चांगले राहणार आहे. समजा घरकाम असेल, त्याचबरोबर मी व्यायाम केला का, त्याचबरोबर मी मानसिकतेचा विचार केला का, तर मी आज कोणते पुस्तक वाचले किंवा वाचलेले पुस्तकातून मी काय शिकले, आज मी कोणाबद्दल चांगला विचार केला का, आज मी प्रार्थना केली का, आज मी प्रत्येक कामाचे नियोजन केले का, आज मी ध्यान केले का, आपण सकारात्मक विचार करतो का? आपल्या मानसिकतेवर काम करणे म्हणजे समोरच्या व्यक्तीकडून मला त्रास झाला आहे ना, मग कदाचित ती व्यक्ती काय करते, कोणत्या मानसिक परिस्थितीतून जात आहे, ती व्यक्ती असं का वागत असेल, त्या व्यक्तीची ताकद कमी पडत असेल किंवा ती व्यक्ती दुःखी असेल किंवा जे काही असेल ते एखाद्या गोष्टीचा आपण दुसऱ्या बाजूने विचार करायला लागतो, तेव्हा ती व्यक्ती असंच का वागली, हा जो त्रास होतो तो त्रास कमी होतो आणि आपोआपच आपले जे व्यक्तिमत्व आहे, आपली जी विचार करण्याची पद्धत जी ती आहे ती उत्तम व्हायला सुरुवात होते. त्या गोष्टींचा आपल्याला त्रास होत नाही आणि एखाद्या गोष्टीचा आपल्याला त्रास जर झाला नाही तर मग त्याचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावर, आपल्या तब्येतीवर, आपल्या चेहऱ्याच्या एक्सप्रेशनवरती, आपल्या चेहऱ्याच्या ग्लोवरती अजिबात परिणाम होत नाही. त्याच्यामुळे सतत स्वतःला मेंटली अँड फिजिकली चॅलेंज करत राहायचे, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या ज्यामुळे आपल्याला आनंद मिळेल, आपले शरीर, आपल्या शरीराचा योग्य ती हालचाल होईल आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या गोष्टी वाचत राहायच्या, ऐकत राहायच्या, जेणेकरून एखाद्या नकारात्मक विचाराचा दोन्ही बाजूने विचार करण्यामध्ये आपण समर्थ ठरू शकतो आणि एखाद्या घटनेचा आपल्यावर अजिबातच परिणाम होणार नाही. ग्रॅटिट्यूड. यशस्वी लोक ग्रॅटिट्यूड ऐकतात, वाचतात किंवा कृतज्ञ राहतात. ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता बाळगणे. आपण कृतज्ञता राहिलो, आपल्याला प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ राहायचे आहे. आपल्या आयुष्यातील आपली नाती, आपले मित्रमैत्रिणी, त्याचबरोबर आपण जे काही काम करतो आहे त्या कामाबद्दल आपल्याला कृतज्ञ राहिले पाहिजे, कारण ते काम करता येत आपले इतके सुंदर शरीर आपल्याला परमेश्वराने दिले आहे. बऱ्याचदा आपण आपल्या शरीराचा खूप गैरफायदा घेतो त्याला आणि आपण कसेही राबवतो.
आपल्या भावनांचा विचार करत नाही. आपण भावनिकदृष्ट्या स्वतःची माफी मागणे आणि स्वतःच्या प्रत्येक अवयवाबद्दल कृतज्ञ राहणे. हे जे काही यशस्वी व्यक्ती असतात ते त्यांच्या प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ असतात. जे लोक यशस्वी आहेत असं वाटतात त्यांचे निरीक्षण करून बघा. त्यांच्याकडे काय काय आहे याचा खूप आदर भावनेने ते लोक कृतज्ञ असतात. जे आपल्याकडे आहे त्याकडे लक्ष द्यायचे आणि जे आपल्याकडे नाही त्याकडे त्याची चिंता बाळगायची नाही. त्याबद्दल कृतज्ञ राहायचे. जे आपल्याकडे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहायचे. आपण जे आपल्याकडं नाही त्याकडे लक्ष देत राहिलो तर आपल्या आयुष्यात तेच म्हणजे ते आपल्याला मिळत नाही. जर आपल्याकडे जे आहे त्याचा कृतज्ञ राहिलो तर आपल्याकडे जे नाही ते आपल्याला मिळत राहते. प्रत्येक गोष्टीबद्दल कृतज्ञ राहायचे. ध्येय प्राप्त करून घ्यायचे. स्वतःला विचारायचे की आपण आपले ध्येय गाठण्यासाठी आपण आपले पाऊल उचलतो आहे का? ती पावले रोजच्या रोज आपण उचलली पाहिजेत. रोजच्या रोज पुढे सरकता आले पाहिजे. आपण मग काय करतो आहे हे पाहायचे आणि एक एक ध्येयावर लक्ष ठेवून आपल्या ध्येयाच्या वाटेवर लक्ष द्यायचे. ध्येयातील छोटे छोटे पॉईंट्स काढून ते पूर्ण करत गेला की आपले मोठे ध्येय आहे ते पूर्ण होईल. प्रत्येक गोष्टीची सुरुवात आत्तापासून करायची. कन्सिस्टंट राहायचे. जे करायचे आहे ते आदल्या दिवशी खाली लिहायचे की त्याने मला योग्य समाधान मिळतो. मी माझ्या ध्येयापर्यंत पोहोचत आहे. त्याने आपला टाईमटेबल करण्याचा उद्देश माइंडमध्ये क्लिअर होतो आणि ते केल्यावर आपण रात्री टाईमटेबलमधले काय पूर्ण केले, काय राहिले, का राहिले, मग ते पूर्ण करण्यासाठी काय करावे हे समजून घ्यायचे आणि त्यासाठी पश्चाताप जरूर करून घ्यायचा, पण त्रास करून घ्यायचा नाही. पश्चातापाने आपण सुधारतो, आपण योग्य मार्गावर चालतो आणि आपल्या चुका सुधारतो. प्रत्येक क्षणी विचार करून कृती केली आणि आपली स्वतःची 100% जबाबदारी घेतली तर आपल्याला पश्चातापाची वेळ येणार नाही. यशस्वी लोक स्वतःवर विश्वास ठेवतात, देवावर अवलंबून राहत नाहीत. हे पहा, देव आपले येऊन काम करत नाही, आपल्याला करावे लागते. असे म्हणजे देवावर विश्वास ठेवायचा नाही असं नाही. देव फक्त आपल्याला आपल्या आत्म्याच्या रूपाने मार्गदर्शन करतो आणि आपल्यास शक्ती देतो. स्वतःवर विश्वास ठेवला तर आपल्या भाग्यात नसलेली गोष्टही आपणास मिळते आणि फक्त देवावर विश्वास ठेवला तर जे प्रारब्धात, नशिबात आहे तेच मिळते. तर मग स्वतःवर विश्वास ठेवायला हवा. वेळेचे नियोजन करा. दररोज टाईमटेबल लिहून ते पूर्ण करायचे. आपण कोणत्या गोष्टीस किती वेळ देतो आणि किती द्यायला हवा हे पाहायचे. त्यानुसार आपल्यात बदल करायचा. वेळेचा चांगले नियोजन करायचे आणि हलगर्जी न करता आपल्याला मिळालेला वेळ सत्कर्मी लावायचा आणि हा आत्ताचा क्षण परत कधीच येत नाही. मग वेळेचा अपव्यय टाळायचा, नियोजन करायचे. ही कामासाठी किती वेळ द्यायचा, घरातील कामासाठी किती वेळ द्यायचा, आपल्या आवडीनिवडी आपण जपण्यास किती वेळ द्यायचा, या कामाचे नियोजन करायचे. छंद जोपासायचा. यशस्वी लोक व्यक्ती आपले छंद जोपासतात, कारण त्यातून त्यांचे मन फ्रेश राहते, त्यांना एक प्रकारची ऊर्जा मिळते. जसं की कलेविषयी चित्रकला, नृत्य, गायन, वादन किंवा खेळ, टेनिस, क्रिकेट. त्यातून कदाचित आपण आपणास नव्याने ओळखू किंवा शोधू लागतो. रोजच्या रोज आपल्यामध्ये सुधारणा करायची त्या आहे. त्या मग दिसण्यामध्ये असो, कामात असो किंवा आपल्या ध्येयात असो. आपण काय करत आहोत, आपण स्वतःला त्या दिशेने बदल जायचे. स्वतःला विचारायचे, आपण योग्य दिशेने आहोत का? मग आपली दिशा बदलायची, आपला दृष्टिकोन रोजच्या रोज बदल करायचा. हे सर्व पॉईंट झाले यशस्वी लोक यशस्वी होण्यासाठी काय करतात. तर आपण पाहू कोणकोणते आपण पॉईंट्स पाहिले. तर स्वतःला सतत मेंटली, फिजिकली चॅलेंज करायचे, आपल्या कामाचे योग्य नियोजन करायचे, स्वतःवर विश्वास ठेवायचा, आपण सकारात्मक विचार करतो आहे का हे पाहायचे आणि जर नाही करत तर आपल्या मानसिकतेत बदल करायचा, आपल्या सकारात्मक दृष्टिकोन बाळगायचा, आपल्या सर्वांगीण विकास करण्यासाठी सर्वांगीण बाजूने विचार करायचा. तसेच आपण कृतज्ञता बाळगायची, आपल्याकडे जे आहे ते त्यास आनंद मानायचा आणि जे नाही त्यामुळे आपल्यास ते गोष्टी मिळत राहतात. आपले ध्येय रोजच्या रोज प्राप्त करायचे. नंतर आपल्याकडे म्हणजे रोजच्या रोज प्राप्त करायचे. छंद जोपासायचा. हे पॉईंट्स आपण पाहिले. यशस्वी लोक हे या प्रकारचे काही कामे करतात, कृती करतात. मग तुम्हीही आपल्या आयुष्यात हे अंमलात आणा. व यशस्वी होण्यासाठी आपण जर कृती केलो तरच आपला बदल होतो आणि आपण ध्येयाच्या दिशेने, यशाच्या दिशेने जातो. तुम्हाला जर खरंच यशस्वी होत असले तर या पॉईंट्सवर काम करा, तुमच्यात बदल करा. आपल्याला स्वतःच आपण स्वतःला बदलू शकतो. कोणीही आपले आयुष्य सुधारू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. आपण आपले 100% जबाबदारी घेतली तरच आपण आपले आयुष्य छान, उत्तम, सुंदर प्रकारे घडवू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये नक्की सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि धन्यवाद.